बाईच्या सजावरी व कामाबाईच्या सजावरी व कामाव बाईच्या सजावरी व अरे बाईच्या सजावरी व बाईच्या सजावरी व कामाव बाईच्या सजावरी व डपा ढोलाचा गजू रव ढोलाचा गजू रव ढपाव ढोलाचा गजू रव बारा हायत मान करीव हायत मान करीव बाराव हायत मान करीव अरे बाराव हायत पाच करीव बेल भंडार उधळी तव भंडार उधळी तव बाराव महिन्याचा भंडारी रव असं नवसाया पेड इतव नवसाया पेड इतव सतुव सतुया देवायाची वय कामाबाईच्या गजावरी वय बाईच्या गजावरी वय कामाव बाईच्या गजावरी वय बेल भांडार उधळीत वय भांडार उधळीत वय नवसव लागला पेडाईला वय कामाबाईच्या सजावरी वय बाईच्या सजावरी वय कामाव बाईच्या सजावरी वय उजव्या बाजूला तर इटव बाजूला तर इटव उजव्याव बाजूला तर इटव सतुषा भरता इरव सतुषा भरता इरव कामाव बाईचा भरता इरव दाट दाट या लिवगा इडव दाट दाट या लिवगा इडव वाट देवाची अवघा इडव वाट देवाची अवघा इडव अशी चिचची गार सावली अशी चिचची गार सावली त्याच्या पायरी जरा काही व त्याच्या पायरी जरा काही व देवायाच्या या सतवाईन व देवायाच्या या सतवाईन व ढाण्या माझा या वाघ काही व ढाण्या माझा या वाघ काही व असा डुंगुर चढतानाव डुंगुर चढतानाव असाव डुंगुर चढतानाव अरे पायाला आलं गोळव पायाला आलं गोळव माझ्याव पायाला आलं गोळव.
बाईच्या वर सजावर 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 बाईच्या सजावर बाईच्या गजावरी तर उजळीत लळ उजळीत बाई आईच्या सजावर बाईच्या सजावर अजून तर इट बाजूला तुझ्या भरता जाते या लिंगायाड देव अवघायाड अवघाईड अशी चिचची गार सावली याच्या वाई वागायला वाई वागायला वाई गोळे वाय उर अव
असा डोंगुर किती उचव, डोंगुर किती उचव देवार, डोंगुर किती उचव.
अव अव वाय
वर सोन्याची सदाई रव, सोन्याची सदाई रव, वरव सोन्याची सदाई रव.
या सोन्याची वाय आव नव आव लाव
गोडाव बांधीला, गोडाव बांधीला. अरे बियाला याच्या या झाडाईलाव, बियाला याच्याव झाडाया लाव.
याच्या वाय याच्या झाडाया लावाय
केलीस बाबाची नदाई रेव.
वाय मैनाची
किसना कोयनाच पाणी काही वय, किसना कोयनाच पाणी काही वय.
वाय मैनाचे पाणी खाई वाय चाव वाय मोत्याच्या ववाळी वाय जाव
दिस मोत्याच्या ववाईळी वय, दिस मोत्याच्या ववाईळी वय. देव माझाव सोन्या याचाव, देव माझाव सोन्या याचाव. भंडाऱ्याच्या या राशीत वय, भंडाऱ्याच्या या भूसनात वय.
याचा वय याच्या या रस्त्याचा वय चाया याचा वय चाया माळयाचा वय चाया त्या जराच्या याचा वय आच्या ऐशी रामाच्या आई पाटीची ताचे या राव वाचा वल.
फुलायाच्या या माळईत वय, फुलायाच्या वय माळईत वय. शेंदराच्या या मकनात वय, शेंदराच्या या मकनात वय. श्रीरामाच्या हया पाठीव, श्रीरामाच्या आई पाठीव. दडसा भक्ताच माया इरव, एवढं देवान करून ठेवल डोंगर जारी.
सांग बरं.
बस आता झाली का मला समज.